नमस्ते, चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच सुकविण्याचे पदार्थ तयार करण्यास घेतले जातात. तर मी आज बटाटा वेफर्स करणार आहे. त्यासाठी मी येथे एक किलो बटाटा घेतला आहे. बटाटावरून पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. बटाटा स्वच्छ धुवून झाल्यावर बटाट्याच्या वरचे सालपट काढून घ्या. अशा प्रकारे सर्व बटाट्यावरचे सालपट काढून घ्यायचे आहे. बाजूला एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये सालपट काढून ठेवलेले बटाटे ठेवायचे आहेत, म्हणजे आपले बटाटे काळे पडणार नाहीत. सर्व बटाट्यांचे सालपट काढून झालेले आहे. आता एका मोठ्या डिशमध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यावर तुरटी चार ते पाच वेळा फिरवा. लक्षात ठेवा, ज्या डिशमध्ये आपण पाणी घेऊन तुरटी फिरवलेली आहे त्या डिशमध्ये बटाट्याच्या चकत्या पाडून घ्यायच्या आहेत. आता एक एक करून सर्व बटाट्यांच्या चकत्या अशा प्रकारे पाडून घ्यायच्या आहेत. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, बटाट्याच्या चकत्या करताना हाताला काही इजा होणार नाही याची काळजी घेत जा. एक किलो बटाट्याच्या चकत्या करून झालेल्या आहेत. आता एक लक्षात ठेवायचं, मोठं भांडं घ्यायचं आणि मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने बटाट्याच्या चकत्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि हीच कृती तीन ते चार वेळा करायची आहे. तुम्ही पाहू शकता, इथे आपण बटाट्याच्या चकत्या धुण्यासाठी तीन ते चार वेळा पाणी बदललेलं आहे आणि आता आपल्या बटाट्याच्या चकत्या एकदम स्वच्छ निघलेल्या आहेत आणि शेवटचे पाणी पण एकदम स्वच्छ निघलेलं आहे. आता आपण एका शेगडीवर मोठं भांडं ठेवायचं आहे, पातेलं किंवा कढई ठेवली तरी चालेल आणि यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता कढईमध्ये पाणी घेतल्यानंतर यामध्ये मीठ घालायचे आहे आणि तुरटी घेऊन चार ते पाच वेळा पाण्यामध्ये फिरवून घ्यायची आहे. आता यानंतर पाण्यामध्ये तुरटी फिरवून झाल्यानंतर बटाट्याच्या चकत्या घाला. आता दोन ते तीन मिनिटे बटाट्याच्या चकत्या अर्ध्या शिजून द्या. अर्धा शिजल्यानंतर शेगडी बंद करा आणि सर्व गरम पाणी गाळून घ्या. आता एका सुती कपड्यावर सर्व बटाट्याच्या चकत्या सुकण्यास ठेवा. चार ते पाच दिवस चांगले ऊन द्या. चार ते पाच दिवस ऊन द्यायचे आहे, म्हणजे उन्हाळ्यातले पदार्थ वर्षभर टिकतात. तुम्ही पाहू शकता, कडकडीत उन्हामध्ये बटाट्याच्या चकत्या छान सुकलेल्या आहेत. आता तेलामध्ये तळून खायला घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहिलं असेलच, तेलामध्ये टाकताच बटाट्याच्या चकत्या मस्त फुलून आलेल्या आहेत आणि आपले आता वेफर्स तयार झालेले आहेत आणि एकदम खुसखुशीत आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट्समध्ये सांगा.